Hey guys, welcome back to my new blog. आ तर आज आम्ही निघालो आहोत लीनाच्या लग्नासाठी. काल हळद झाली आणि आज आहे लग्न. तर चला भेटूया हॉलमध्ये. तर हे बघा, हे आहे आमच्या लीनाच्या लग्नाचा हॉल. डेकोरेशन बघा किती सुंदर असं केलेलं आहे. सगळे पाहुणे मंडळी इकडे जमा झालेली आहे <clears throat> आणि जे भटजी बुवा आलेले आहेत ते सांगतायत की नवरा नवरीला पटकन मांडवामध्ये घेऊन या, स्टेजवर आणा. इकडे बघा सगळं स्टार्टर, ड्रिंक्स वगैरे सगळे सर्व करतात. इकडे या साईडला लग्नाची घाई, दुसऱ्या साईडला आहे आमची अक्षता आहे, तिला फोटोज काढायचे फोटो काढायची घाई आहे. बघा इकडे सर्व पाहुणी मंडळी जी आहे ती सगळी स्टार्टरचा आस्वाद घेत आहे. <clears throat> हा शार्दूल आहे, सुजितचा मुलगा. इथे सगळे फोटो सेशन चालू आहे, कारण लग्न घटिकाला थोडीशी वेळ आहे, त्यामुळे इकडे सगळे फोटो सेशन करत आहेत. आणि हे बघा आमचे नवरदेव नवरोबा आलेले आहेत हॉलवर, स्टेजसमोर आलेले आहेत. आणि नवऱ्या मुलीचे जे मामा आहेत, म्हणजे ही ॲक्च्युली कोकणातली पद्धत आहे, मला माहिती नाही आहे, तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही नक्की सांगा याला काय काय म्हणतात. मला जेवढं माहिती आहे मी त्याप्रमाणे सांगते. इकडे जे आहे ते <clears throat> नवऱ्या मुलाचं मान करतात. आणि या साईडला बघा खूप छान असा रुखवत ठेवलेला आहे आणि हे सगळं रुखवत आमच्या स्वप्नालीनी स्वतः पेंट केलेलं आहे. ह्या ज्या तुम्हाला छोट्या छोट्या पेंटिंग्स दिसत आहेत त्या तिने स्वतः हँडमेड आहेत. या साईडला बघा खूप सुंदर असं पेंटिंग केलेलं आहे. आणि हे जे पेंटिंग आहे लीना आणि विजय, हे पेंटिंगसुद्धा स्वप्नालीनी बनवलं. हे मधलं पेंटिंग अक्षतानी बनवलेलं आहे, म्हणजे नवरीच्या दोन बहिणींनी मिळून हा रुखवत बघा किती सुंदर बनवलेला आहे. खूप छान असा हा रुखवत इथे मांडला होता आणि खूप सुंदर दिसत होता. आणि इथे सगळ्या वस्तू होत्या, असं काहीच मिसिंग नव्हतं. सगळ्या वस्तू खूप छान प्रकारे त्यांनी ठेवल्या होत्या. मेन म्हणजे हे जे पेंटिंग बनवले होत्या स्वप्नालीनी, ऑफिसमध्ये जाऊन घरी <clears throat> जसा वेळ मिळेल तसं ती पेंटिंग करत होती खूप छान प्रकारे. आणि इकडे बघा जावयाचे जावयाचा मान इथे चालू होता. ही कोकणामध्ये पद्धत आहे की लग्न लागण्या लग्न लागण्याआधी नवऱ्या मुलाचा जो नवरीचा मामा असतो तो अशा प्रकारे मान करतो, म्हणजे नवऱ्या मुलाचे. आता इथे त्यांनी पाय धुतलेले आहेत. पाय धुवून झाल्यानंतर ते त्यांच्या पायाच्या बोटांना हळद कुंकू लावतात. बघा पाय धुवून ते मस्त कपड्यांनी त्यांनी पुसून घेतले आणि मग त्यांना हळद कुंकू लावलं. प्रत्येक ठिकाणची प्रत्येक याची वेगळी पद्धत असते. तुमच्या इकडे कुठली पद्धत आहे तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा जो व्हिडिओ आहे लीनाच्या लग्नाचा खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. हे बघा आता हे त्यांनी गळ्यात धागा टाकला, याला काय बोलतात मला माहिती नाही. तुम्ही हा व्हिडिओ जर कोकणातून बघत असाल तर मला नक्की सांगा याला काय म्हणतात. आणि ही आहे नवरीची मोठी मामी, त्या पण नवऱ्या मुलाचं औक्षण करतात हळद कुंकू लावून.
हे बघा, फायनली नवरोबाला भरवलेलं आहे मिठाई. छान त्यांचं ऑप्शन केलं. ऑप्शन झाल्यानंतर नवरदेवाला हे दिलं आहे गिफ्ट. नवरदेवाचा सूट, शूज हे सगळं गिफ्ट दिलं आणि त्यानंतर आली लग्नघटिका. तर बघा इकडे नवरदेव वरती आहेत स्टेजवर आणि आमची नवरी बघा खाली आहे. तिची एंट्री करायची. आम्ही तिला खूप असं झाकून बाहेर घेऊन गेलो होतो आतमधून. तर हे बघा इकडे तिच्या चारही मामा होते. इकडे तिचे ॲक्च्युली हे दोन तिचे मामा, मागे नितीन होते आणि एक साईडला स्वप्नालीचे मिस्टर होते. जी नवरीच्या मागे स्वप्ना तिची मोठी बहीण आहे, तिचे मिस्टर होते. चौघांनी मिळून हे पकडलं होतं. याला पण काय बोलतात मला माहिती नाही. तर आमची नवरीन कशी दिसते नक्की सांगा कमेंट करून. बघा किती गोड दिसते, खूपच सुंदर दिसत होती, अगदी परीसारखी. <clears throat> सगळ्यांनी तिला मस्तपैकी वाजत गाजत नाचत घेऊन तिला स्टेजवर आले. इथे ॲक्च्युली मी ॲक्च्युअल तो व्हिडिओ ठेवणार होती, पण ते जे आवाज भरपूर येत होता त्यामुळे मी व्हॉइस ओव्हरच टाकते. बघा लग्नघटिका आली आहे जवळ. इकडे वरती मामा आहेत तिचे, <clears throat> तिच्या सगळ्या बहिणी आहेत आणि सगळं मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहेत. सर्वजण आतुर, सगळ्यांना आतुरता आहे लग्नाची. बघा किती सुंदर दिसते नवरी मुलगी आमची. आता इकडे एकदा झालेलं आहे शुभमंगल सावधान, असं दोन ते तीन वेळा होतं आणि मग नवरा नवरी एकमेकांना हार घालतात. इथे सुजित बघा त्या लि चाकूला लावलेला जो लिंबू आहे त्यावरून तो अक्षता अक्षदा अशी टाकत आहे. इकडे बघा नवरदेव आहेत या साईडला <clears throat> हातात सुरी घेऊन, आणि ती सुरी पकडली आहे आमच्या लीनाने. खूप सुंदर लग्न सोहळा होता हा, खूपच सुंदर. आणि हा सगळा लग्न सोहळा ह्या तिघ्या बहीण तिघ्या बहिणी आणि त्यांची आई सुरेखाताई यांनी सगळ्यांनी चौघींनी मिळून अरेंज केला होता. चारही बायकाच होत्या, चारही बायकांनी मिळून हा लग्न सोहळा सगळा अरेंज केला होता. <clears throat> खूप असा सुंदर त्यांनी अरेंजमेंट केली होती, खूपच सुंदर, कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. आणि मला जेवढं शक्य होईल तेवढं मी ते शूट क घेत होती.
हे दुसरं शुभमंगल सावधान झालं. आता तिसऱ्या याला मे बी तिसऱ्या यालाच तिसऱ्या की चौथ्या याला ते मधले जे उपरणं आहे ते काढून घेऊन त्यांच्या मंगल अष्टका संपतील. मंगल अष्टकाचा मी ओरिजिनलच व्हिडिओ ठेवणार होती, पण इतका आजूबाजूला आवाज होता, सगळे बोलत होते, त्यामुळे मी ते ओरिजिनल व्हिडिओ नाहीच ठेवला. म्हटलं राहू दे, त्याच्यामध्ये व्हॉईस ओव्हरच टाकूयात, कारण मंगल अष्टका पण कळले नसते, सगळे बोलतायत तेवढाच आवाज आला असता, <clears throat> त्यामुळं तो ओरिजिनल व्हिडिओ काही मी ठेवला नाही. चला फायनली झालेला आहे, आमच्या लीनाच्या मंगलाष्टका संपलेले आहेत. आता इथे बघा सगळे डान्स करत होते मंगलाष्टका संपल्यानंतर. नवरा मुलगी दोघे पण सुंदर डान्स करत होते. वर ते हार घालण्या अगोदरच दोघे नाचायला लागले होते तिथे. <coughs> बघा हार घालण्या अगोदर त्यांनी सुंदर असा छोटासा डान्स केला आणि मग नंतर एकमेकांच्या गळ्यात त्यांनी हार घातले. हार घालण्यासाठी पण तिचे सर्व मामा जे आहेत <clears throat> सर्व मामा तिला तिच्या आसपासच होते. आता ते आसपास कशाला असेल तुम्हालाही माहिती आहे, मामा नवरीच्या बाजूला का असतात, तर तिला उचलण्यासाठी. तर बघा <clears throat> तिला अगदी अलगद उचलून हार घालायला लावला. <clears throat> हार घालून झाल्यानंतर परत तिला उचललं की आमच्या जावाईनी तिच्या गळ्यात लवकर हार नाही टाकता आला पाहिजे, पण जावयांची हाईटच एवढी होती की वरती तिला जास्त वर नाही करता आलं, त्यांनी इझिली तिच्या गळ्यात हार टाकला. हे बघा अशा प्रकारे त्यांची हार टाकून झाले. मस्त दोघांनी शुभेच्छा दिल्या एकमेकांना. शुभेच्छा देत आहे तिकडे बघून. नंतर आमच्या राजाने इशारा केला की तिकडे पुढे बघा, कारण कॅमेरा या साईडला होते सगळे. हे बघा सगळे त्यांनी सगळ्यांनी अक्षदा टाकून तिला सगळ्यांना टाळ्या वाजवून शुभेच्छा दिल्या. आणि आता पुढे बाकी अजून भरपूर त्यांच्या विधी बाकी होत्या. मी सर्व विधी काही घेतल्या नाही, थोड्या थोड्या जेवढ्या शक्य होतील तेवढ्याच विधी घेतल्या, कारण खूप मोठा खूप मोठ्या विधी असतात यांच्या. <clears throat> हे बघा, इथे फोटो सेशन चालू आहे. आणि आता ह्यालाही काय म्हणतात काय माहीत नाही. इकडे पाच जण उभे होते स्टेजवर आणि तो जो धागा आहे ते धागा पाच जण पाच वेळा ते गुंडाळत होते हाताला. आता या पद्धतीला काय बोलतात त्याचीही मला आयडिया नाही आहे, हेही तुम्हीच मला सांगा याला काय बोलतात. अशा प्रकारे हे पाच वेळा हा धागा फिरवायचा होता प्रत्येकाच्या हातातून, पाच फेरे. मला अगोदर वाटलं ते सात फेरे घेतात तसं असेल, पण ते नाही, ते पाचच होते. पाचच वेळा तो धागा फिरवायचा होता, त्यांनी तो पाच वेळा फिरवला. आणि त्यानंतर ते नवरा नवरा नवरीच्या पायाखालून त्यांनी तो धागा काढून घेतला आणि पुढे त्यांचं चालूच होतं अजून ते. मग ते जे भटजी बुवा आले होते त्यांनी तो धागा हातात घेतला आणि नंतर जे हळकुंड असतं ते हळकुंड <clears throat> नवरा नवरीने एकमेकांच्या हातात बांधलं होतं. आम्ही लीनाला सांगत होतो की जरा लूज बांध, म्हणजे तुला ते दुसऱ्या दिवशी सोडता येईल. तर हिने एकदम ते टाईट बांधलं. तर सगळे तिला चिडवत होते की ती काय करंगळीनी पण सोडेल. आणि ते सगळं झाल्यानंतर इथे सुजित आणि सोनल बसले होते कन्यादानासाठी, जे त्यांच्यामध्ये जे पाच भांडे असतात ते पाच भांडे. आणि नंतर हे सगळेच पुढे चालू होतं कन्यादानाची, कन्यादान करण्याचं. त्यांच्या तिकडे ते चालू होतं, इकडे आम्ही आमच्या गप्पा मारत होतो, कारण खूप मोठं त्यांचे खूप मोठ्या पद्धती आहेत. <clears throat> तेवढं सगळं मला शूट नाही करता येत, कारण भरपूर मोठा व्हिडिओ झाला असता जर मी ते सर्व शूट केलं असतं तर. बघा इकडे या साईडला परी आले, परी पण आली होती लग्नाला. परीची परीच्या मागे तिची मम्मी पण आहे, रेश्मा आणि ह्या पण आल्या होत्या लग्नाला, <clears throat> Shalini. हे सगळे लग्नाला आले होते. हे सगळे आमच्या बिल्डिंगमधलेच आहेत. लग्न लागल्यानंतर हे सगळे आले होते.
कन्यादान झाल्यानंतर लगेच त्यांनी मग मंगळसूत्र घेतलं घालायला. बघा किती सुंदर मंगळसूत्र घातल्यानंतर लीना ऑफिशियली होणार आता विजयची. मंगळसूत्र घालून झाल्यानंतर विजयची बहीण आहे त्या आल्या होत्या नवरा नवरीची गाठ बांधण्यासाठी. ही गाठ आहे सात जन्माची. ती त्यांच्या बहिणीने ती गाठ त्यांना बांधली. आणि नंतर रे त्यां नवरीचा जो शालू आहे, शालू आणि बाकीचे जे दागिने आहेत, ओटीचं सामान वगैरे, हे त्यांच्याकडच्या त्यांच्या बहिणी अशा बऱ्याचशा तिकडच्या लेडीज होत्या, त्यांनी ती लीनाची ओटी भरून ते सगळं सामान त्यांना दिलं. आणि नंतर आलो आम्ही जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी, कारण बराच वेळ झाला होता. आम्ही सकाळपासून आलेलो, साडे अकरा वाजल्यापासून आम्ही इथे आलो होतो. आणि हे बघा इकडे सगळे जेवायला बसले होते. <clears throat> नंतर ही परी आमच्या मागेच आली, ती काय घरी जात नव्हती, तिचे पप्पा तिला जबरदस्ती घेऊन गेले. जेवण वगैरे झाल्यानंतर खाली आलो तर नवरा नवरी रिसेप्शनसाठी अगदी रेडी होते. त्यांना नाचत गाजत मस्त स्टेजवर घेऊन आले. बघा <clears throat> कॉपीराईट लागेल म्हणून मी म्युझिक ठेवलं नाही. छान असं नवरा दोघांनी पण डान्स केला. सगळे मामा तिथे डान्स करत होते, नवऱ्या मुलाच्या बहिणी डान्स करत होत्या, नवरीच्या बहिणी डान्स करत होत्या. मस्तपैकी त्यांना नाचत गाजत वाजत घेऊन आले होते स्टेजवर. हे बघा माझी लेक पण इथे डान्स करते. आमच्या तिघांचं अगदी ट्युनिंग इन म्हणजे आम्ही विचार नव्हता केला की आमचे कपडे सेम होतील, पण ते सेम झाले कपडे आमचे तिघांचे पण. आणि नवरा नवरी स्टेजवर गेले तर त्यांनी एक खूप सुंदर असा परफॉर्मन्स दिला होता. हे बघा किती छान दोघांनी डान्स केला होता.
त्यांचा डान्स संपल्यानंतर मग लगेच आम्ही स्टेजवर गेलो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आम्ही शुभेच्छा देऊन झाल्याच्यानंतर लगेच त्यांची फॅमिली पण आली, कारण बराच वेळ झाला होता. सगळे पाहुणे मंडळी येऊन त्यांना शुभेच्छा देऊन गेले होते. मी सगळ्यांचं काही शूट घेतलं नाही, फक्त जे घरचे आहेत त्यांचंच घेतलं. ही आहे पूर्ण लीनाची फॅमिली, ही आहे लीनाची मम्मी. सगळ्यांचं झाल्यानंतर वेळ आली होती आता विदाईची. तर बघा दोघेही जोड नवीन जोडपं आम्हाला सगळ्यांना बाय करत होतं. लीना बसली होती गाडीमध्ये आणि विजय पण आता <clears throat> बसणार होता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आमची लीना निघाली सासरी जाण्यासाठी. तिला नवीन तिच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तिला बाय करून आम्हीही निघालो होतो. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवड.